काय झालं होतं?
काही नाही, मला म्हणजे हे फंड देतो म्हणून ह्याला का मुंबईला चला म्हणून घेऊन चालले होते आणि वाटालाच अपहरण करून.
कोणतं गाव आहे? कोणी केलं अपहरण?
अं, दत्ता तांदळे म्हणून.
कोणतं गाव आहे तुमचं?
माझं कळमंबा.
नाव काय?
माझं ज्ञानेश्वर गणपती इंगळे.
कधीची घटना आहे?
सकाळी पहाटे पाच.
किती लोक होते?
तिघंजण.
ओळखीचे आहेत तुमच्या ते?
एक ओळखीचा आहे.
काय नाव त्याचं?
दत्ता तांदळे.
कुठला आहे हा?
कोरेगाव.
केज तालुक्यातलाच?
हो.
कशाचा फंड देतो? तुम्ही काय करता?
मी नाही, त्यानं मला म्हणला होता का आपल्याला पंकजाताई देणार आहेत म्हणले, मग वीस लाख रुपये ते तुम्ही दहा टक्क्यानं पैसे घेऊन चला. मग हां, पैसे घेऊन गेलो सोबत.
मग तुम्ही पैसे घेतले होते का? पंकजाताई देणार.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच बीडमध्ये पुन्हा एकदा माजी सरपंच आणि दुसरा माजी सरपंच याच्यामध्ये अपहरणाची घटना घडली आहे. खरं पाहिलं गेलं तर ही घटना केज तालुक्यातलीच आहे. केज तालुक्यातील कोरेगावचे दत्ता तांदळे हे माजी सरपंच आहेत, तर डिंगुळांबा येथील ज्ञानेश्वर इंगळे हे सुद्धा माजी सरपंच आहेत. ह्यांचे अनेक दिवसापासून मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यांनी एकत्र येत मसाल्याचा पदार्थ असणारा प्रोजेक्ट चंदन सारगाव परिसरात मांडला. तो काही दिवस चालला आणि काही दिवसानंतर दिवाळखोरीत निघाला. मात्र हे दोघांचे संबंध तुटले आणि आज सकाळी आपल्याला मुंबईला जायचं आहे आणि एक फंड आणायचा आहे, सरकारी फंड आणायचा आहे आणि पैसे एवढे लागतील असं बोललं गेलं. इंगळे ताबडतोब सकाळी पाच वाजता केजच्या चौकामध्ये आले आणि इंगळे आणि तांदळे हे दोघंजण एकाच गाडीनं पाटोदा या ठिकाणी गेले. पाटोदा या ठिकाणी गेल्यानंतर एका रूममध्ये तांदळेनी इंगळेला बांधून ठेवलं हाताला आणि पायाला. अशी घटना इंगळे सध्या बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलेत आणि हकीकत सांगतायत. मात्र संबंधित दुसरे तांदळे आहेत, माजी सरपंच आहेत, ते पाटोदा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले आहेत. मग नेमकी घटना काय? अपहरण झालं म्हणावं तर हे स्वतः गाडी बसले आहेत, पाटोद्यापर्यंत आलेत. त्या ठिकाणी पैशाचा देवाण घेवाण असलेला जे काही व्यवहार आहे त्यांचा कुठंतरी संबंध येतोय आणि बीड जिल्ह्याला पुन्हा एकदा बदनामीच्या खाईमध्ये घेऊन जाताना सुद्धा पाहायला मिळते. खऱ्या अर्थानं बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या घटनेचा गांभीर्याने तपास घेत खरी घटना काय आणि खरीच घटना घडली आहे का याचा सुद्धा तपास लावणं अत्यंत गरजेचं आहे. काय म्हणतोय अपहरण करता इंगळे, तुम्हीच पहा.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.
काय झालं होतं?
काही नाही, मला म्हणजे हे
तुम्ही काय करता मग? तुम्हाला कशाला पाहिजे होता फंड?
म्हणजे गावात काम करायला, मी माजी सरपंच आहे गावात.
तुम्ही गावचे माजी सरपंच आहेत काय?
हां, माजी. हां हां.
कळंब आंब्याचे?
मंडळी होत्या.
किती किती रुपये फंड देणार होते?
वीस लाख रुपये.
त्याच्यासोबत कोण होतं दत्ता इंगळेसोबत अजून?
ते इंगळे नाही तर तांदळे.
सॉरी, हा दत्ता तांदळे, इंगळे तुम्ही.
हां.
काय केलं? कोणी सुटका केली तुमची?
मग कुठून कुठून अपहरण केलं?
मी केजच्या चौकातून, कळंब चौकातून.
कळंब चौकातून. किती वाजता?
पाच वाजता.
पहाटे?
हो.
पहाटे पाच वाजता तिथं काय करत होता तुम्ही?
नाही नाही, मी आलतो मुंबईला जायचं म्हणून आलतो ना.
कुठून, गावाकडून आलते का?
नाही नाही, मी केजलाच राहतो.
केजलाच राहता.
हो.
पैसे घेऊन आले, जायचे म्हणून आले, मग अपहरणाचा काय काय विषय काय?
हां हां.
किती रुपये आणले होते तुमच्यासोबत?
दोन लाख सात हजार रोख होते आणि एकावन्न हजार रुपये माझ्या फोनपेवर होते.
ते पण घेतले का?
ते फोनच घेतलेला आहे आणि त्याचा ते कोड बी घेतला.
ते दोन लाख सात हजार पण, दोन लाख सात हजार पण घेतले.
सगळं क्लिअर, मोबाईल सहित घेतलं.
म्हणजे तुमची ओळख आहे, फक्त फसवणूक केली तुमची
हां हां.
नाही
ओळख आहे.
हो हो, त्यांनीच लावलं, म्हणजे बांधून टाकलं होतं ना मला रूममध्ये.
नाही, हे कुलूप कोणी लावलं? कुठे कुठे बांधून टाकलं? कुठे बांधून टाकलं होतं?
पाठव द्याला.
आपलं हे पाटोदा, पाटोदा
हां, एका रूममध्ये.
मग सुटका कोणी केली?
कोणाची?
सुटका कोणी केली?
मीच हे सर पट्टी जी आहे ते पट्टी हलवून हलवून मोडली आणि पट्टी मोडून एका वर देवळीतून खाली उडी हाणली.
हां,
बर, ती रूम कुठं पाटोदा शहरात होती का फाट्यावर होती?
नाही नाही, प पटांगणाला वरी बंद पडलेल्या पंपाच्या वरी उजव्या हाताला.
बर, किती वाजता ते?
तुम्हाला वाटतंय का कुणाचा दोष आहे याच्यात? पंकजताईचा कुणाचा दोष आहे?
नाही नाही, आपलं नाही. तर त्यांचा त्या ह्याच्यात आपल्याला राजकीय पंकजताईचा काही विषय नाही.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.